चाकूचा धाक दाखवून दहशत माजवणे, पैशाची मागणी करणे तसेच सशस्त्र हल्ला करून खुनाचा प्रयत्न करून एकास गंभीर जखमी केल्याचा प्रकार संजयनगरमध्ये सोमवारी रात्री घडला. या प्रकरणी दोन्ही गटातील सहा जणांवर संजयनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आनंद ईश्वर मारगुडे, वय सत्तेचाळीस, धंदा कॉन्ट्रॅक्टर, राहणार पाचोरे प्लॉट, निलेश मेडिकलच्या मागे, साठेनगर बसस्टॉपजवळ, संजयनगर, सांगली यांच्या फिर्यादीवरून राहुल खोत, राहणार इंदिरा कॉलनी, संजयनगर, सांगली, आलियाचा मुलगा राहुल, राहणार पिरा मारगुडे यांच्या घरी भाड्याने साठेनगर बसस्टॉपजवळ, संजयनगर, सांगली, साहिल आणि राहुल खोत यांच्या पानपट्टीवर काम करणारा अनोळखी मुलगा अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. तर राहुल सुखदेव खोत, वय सत्तावीस, व्यवसाय पानपट्टी, राहणारा आर टी आय कॉलेजच्या पाठीमागे, इंदिरा कॉलनी, सांगली यांच्या फिर्यादीवरून ईश्वर म्हाळगुडे आणि युवराज गोरख बजबळे, दोघे राहणार संजयनगर, सांगली यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.